Hello, welcome back my YouTube channel. हा एका हप्त्यानं लग्न असणार आहे. आज आहे आपल्या इथं दळण करायचा कार्यक्रम, नवरदेवाची तलचा दळण करायचा कार्यक्रम. तर आपण तयारी बघणार आहोत काय सुरू आहे आणि काय नाही. तर तयारी सुरू आहे.
हा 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 हो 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 हो. हा काय काय काय
इथे चालू आहे आपल्या मिहीरची रांगोळी. दादू काय करतोय तू?
रांगोळी टाकतोय
कशासाठी?
मामा
लग्नासाठी. बर, इथं मिहीरची रांगोळी सुरू आहे. इथं मिहीरच्या मम्मीची रांगोळी सुरू आहे. अजून डेकोरेशन करायचं बाकी आहे. हे आता सध्या जिजूंनी दोन जिजूंना झाडून पुसून काढून दिलंय. चालू आहे आता. आता थोड्या वेळानं बायका येणार आहेत, तोपर्यंत इथं सगळे गादी जी सतरंजी वगैरे टाकणार आहे बसण्यासाठी. आणि इथं बसलाय आपला आयु, छोटासा आयु. काय बघतोय मग आयु तू? काय बघतोय? काय त्याच्यात? कोण?
अरे ते मीर दादा रांगोळी काढायला.
मम्मी मग त्याच्यासाठीच तुला म्हटले ना मी. काय सांगू राहिली ती.
आपला पण व्हिडिओ काढ, मग मी पण करतो स्टेटसला टाकायला.
आता मिहीरला आयु सुद्धा जॉईन झालाय.
रतू, कलर दिले तसे.
काय दोघ जण?
मला कोणी दिलंच नाही ते.
गाडीच्या बी खालीचे बरं ठेव.
कोणतं बोर्ड?
बसते नाही बसते.
बाहेर चालू आहे दळण आणि ते करणं आणि आतमध्ये आमच्या छोट्या मुलांचं चालू आहे मोबाईल बघणं. हे आमचा नवरदेव आणि हे आमचे छोटे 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 पोलो. हाय करा, हाय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. दादू, बाय कर. मुआ. बाय.
त्याची माती निघन, त्याची माती निघन. हे बरे.
वाळली ना काकू?
खूप छान
आपली चहा पण तयार झालेली आहे. चहा. डेकोरेशन.
आडे केले तोडे केले, आता करायची चैन. संजय रावांचं नाव घेते गवईची बहीण. घ्या आता.
मी शेतकरी राहिले का?
हा.
नाही, नाही, घ्या, घ्या.
हो, लगेच.
नाही घेत.
मास्तर बी नाही म्हणले घ्या. मला
घ्या, घ्या लवकर.
ए, रुमाल मी फाडलंय.
सर म्हणते, सर.
काय नाही, मास्तरीला दिसलं तर घेते.
सर म्हणते.
सर घरी इथं नाही सर चालत.
मग काय?
काय आता आम्हाला काय माहित काय नाव आहे त्याचं.
मी घेतलं त्या दिवशी.
घ्या हो, मी घेतलं बरं का. नाही तर हळदच लावणार ते नाव घ्यायला नाही घेतलं.
माझं नाव ध्यानात राहील तिच्या.
ए, मिठू घे का? चिवटे घे.
नाव तर लयच मोठं आहे ना बाई.
काय झालं बाळा? ये इकडे, ये इकडे. इकडे ये. चल. ये इकडे, चल. हळू हळू हळू.
लग्नाचं घेतलं असेल.
अहो, ते तुमचं नाव बाईला योग्य आहे तुमचं ते what is your name sir न बाईकडून शिकले.
गेट आउट नाही का?
हा?
गेट आउट
गेट आउट नाही, what is your name?
त्यांनी त्या नांदनावर त्यांच्यावर गाणं बनवलं.
हो बाई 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 बाईवर घेतले बाईवर.
आई ये बा इकडं, ये. माझ्याजवळ ये, चल.
आयु ये रे इकडे, माझ्याजवळ ये. ए हा, इकडे ये.
अरे हा माझा व्हिडिओ बनवला का?
हो, बनवलं बनवलं.
घ्या घ्या गं पटपट.
मी बोलली, बोल गं बाई.
नंतर पहिले काम.
बरं घ्या.
मणी मंगळसूत्र सासर माहेर, संतोष रावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
बघा बरं किती मस्त आहे त्याच्यावर. अरे
ए इकडे ये, आयु.
घ्या लवकर, चल.
तिकडे नको जाऊ.
ए घ्या हो.
चल इकडे. अरे नको, ऊन लागते.
भाऊजाई तशीच आहे. भाऊजाईला नाव घ्या म्हणलं की म्हणती बाई मला एकेरी नाव येते, मला नावच येत नाही. तुम्ही एकेरी घेता का नाही मग? सर तुमच्या घरी नाही.
कशाचं नाही, दिवसभर सर होते ना.
मम्मी थांब ना मा, 5 मिनिटं थांब ना बाळा. मम्मी आता येते.
या या.
हे काय आहे? घ्या हो, या घेत्यात त्याच्या पहिला नंबर घेतील त्या.
ते झालं ना पहिला नंबर आता. नाही तर घेणार होती मी तो.
मग कितवा नंबर आहे ते घ्या.
त्या यमुनाच्या.
एक व्हिडिओ घे, इथून घे, इथून घे.
नाही, यायला यायला येत आहे बरोबर.
मावशी ऐका आता तुमचं
हा, या, या.
अंगणातल्या पिंपळाला मानाचं स्थान, दिलीपराव मुळे मिळालं मला सौभाग्याचा मान.
दिलीपराव आहे ना?
त्याच्यामुळेच नाव घ्या, नाव घ्या करून राहिले.
घ्या.
पर्यंत जाते.
आता पहा नाव.
ऐका.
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 जुन जुन जुन्यात बसली मेण्यात, येलदोडे वटीत लवंगा मुठीत, सोन्याची किल्ली उघडी खोली, खोलीत होतं भांड, भांड्यावर होती परात, परतीत होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागीला पाडा येडा, मायबापाची मोठी लेख परीन झाली, न्यासन दिली पाचाक चिरी, रंगीत खोल्या रंगीत माल, एका खोलीत चौघ भाऊ, एकाचं नाव शशिंगराव, त्यानं पाहिला नगर, नगरचा भिंगर, भिंगरची गाडी, गाडी झाली चकनाचूर, तिनं पाहिला मलकापूर, मलकापूरचा धोतर जोडा, औरंगाबादात घेतली बंडी, बंडीला आजच्या आजच्याला गोंडे, आणि बाबूरावचं नाव घेतले येणार किती
देणार किती दंडे?
घ्या कल्पनाताई.
घेतलं मी.
मागं पुढे काजू तमगवई चालले ड्युटीवर, तर साहेबांना दिली बाजू.
आहे का असं म्हणलं?
पूजा राहिली ना.
ए, पूजा घे ना.
आठवण चालली मी.
लावित होते कुंकू, त्यात पडला मोती, ज्ञानेश्वर रावांसारखे मिळाले पती भाग्यवान किती. घ्या आता.
आता घ्या.
असं म्हणलं की तसं झालं.
त्यानं त्या दिवशी मान राखला होता, आज तुम्ही राखला.
यायचं झालं का?
काकू तुम्ही राहिल्या होता. तुम्ही त्या दिवशी पण
डबल केलं जायचं.
मोठ्या नदी छोट्या नदी.
बरं घ्या.
पवन आले.
जाऊ द्या.
कारागीर होते कुशल भास्कररावांचं नाव घेते.
कॉफी
बरं घे. घे.
हळदीच्या दिवशी स्पेशल.
हा, घ्या आता.
गाण्याची साथ सूरज रावांनी दिला मला प्रेमाचा हात.
वा बरं. किती नादरं.
तिने पाहून ठेवलंय फोटोग्राफर.
वा, बाळा, किती नाव घेते नादराने.
दसरा झाला, दिवाळी झाली, संपल्या सगळ्या ऑफर. पवनरावांचं नाव घेते, नवरा माझा फोटोग्राफर.
किती छान.
आम्हाला माहितच नव्हतं. पाहिजे गोरबाईचं एक आत्याचं.
आता झालाय नाव घेण्याचा कार्यक्रम. त्याला टीका लावायचा आहे, मी लावलाय ना टीका. नाव घ्यायचा कार्यक्रम झालाय, आपलं दळण करणं पण झालंय, हळद फोडणं सुद्धा झालेलं आहे. आणि आता बाकीचे जे ब्लॉग्स आहेत ते तुम्हाला बुलढाण्याचे भेटतील. खालचे झालंय आणि आता आपण वरती जाणार आहे. वरती काय सुरू आहे ते बघणार आहे. वरती जिजू आणि ते ते डोकं लावत आहे त्यांचं, ते डोकं आपण पाहणार आहे.
इथं पाणी काय करू राहिलाय, तर मग आपण ह्याच्यामध्ये पण लावावं लागेल ना.
आपण हे बांधणार नाही इकडं ना, इथं असं हे असं झालं ना, हे फिट केलं ना, हे ताट नाही होणार. हे असं पाहिजे ना, हे इथे पडायला पाहिजे ना ते. असं आहे, हा ते सरळ करायचं ना, म्हणजे ताण नाही येत.
हे मांडव टाकायचा आहे, त्याची तयारी सुरू आहे वरती. बाकी झाली आता खाली दळणाची आणि हळद फेडीचं सुद्धा झालेलं आहे. आणि वरती जे मांडव टाकणार आहोत आपण त्याचे तुम्ही खंबे पण बघू शकता, तयार झालेले आहेत. पिंक कलर.
इकडे बघ दादू. अरे थांब.
आयु इकडे बघ, आयु इकडे बघ, आयु आयु.
तिकडे बघा, इकडं जय भीम करा.
जय भीम.
जय भीम करा. हात जोडा दोघं पण.
चल ये फोडू लागायचं.
दोघं पण हात जोडा.
अरे असं मारायचं दादू फक्त, हे बघ असं. या दोघं.